मी आज तुमच्यासमोर एक कविता सादर करत आहे, ज्या कवितेचं नाव आहे मनातील आठवणी. तर बऱ्याच वेळा जीवनामध्ये अशा काही व्यक्ती अगदी अल्प काळासाठी येऊन जातात, पण त्यांची जी छाप असते ते जीवनामध्ये अनंत कालासाठी घर करून राहत असते. तर त्याच्या संबंधित ही कविता आहे. I hope तुम्हाला छान वाटेल. आवडली तर नक्की सांगा. या कवितेमध्ये मराठीतील जे अवघड शब्द आहेत त्यांचं विश्लेषण डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेलं आहे. तर कविता आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. कवितेचं नाव आहे मनातील आठवणी. मनातील निर्जन निलांबरात तुझ्या आठवणींचे आंबूत आजही घर करून आहेत. एका निळ्या चंद्रात मनाच्या अंतरपटलात थैमान करीत पुन्हा पुन्हा स्मृतींना उजाळा देत सिद्ध करू पाहतायत की मन तर कधीच या देहाचा त्याग करून अनंतात विलीन झालंय. आता बाकी उरलाय तो फक्त देह, आणि तो देखील मोह आणि वासनेच्या पूर्तीसाठी. ते दिवस जे कधी आभास करत होते स्वर्गाचा, आज फक्त मनाच्या कासारात स्मृती बनून गेलेत. रजनी आपल्या उत्तुंग स्तरावर असताना तुझ्या आठवणींचा दिखावा धुडगूस करत क्षणात विचलित करतो मनाला. तो हिमांशू साक्ष देतो अजूनही त्या भूतकाळाची. त्या ओसाड आचरणातील वृक्ष आहेत आजही जे छळतात मला उपहासात्मक मार्गाने. कधी त्यांच्याच साक्षीने आपण कबुली दिली होती प्रेमाची. कवटाळलेल्या मिठीत तू आणि चिंता नव्हती उद्याची. आज सरता अंधार अन उजळण तुझ्या आठवणींची. दिवस सरले यहलोकावर, आस मनाला परलोकाची. शक्य मलाही झाले जर का येईन तिरगा भूलोकी. तिरगा म्हणजे परत. शक्य मलाही झाले जर का येईन तिरगा भूलोकी, पण त्यावेळी तू तोड बंधने पुन्हा भेटू नव्याने. पण त्यावेळी तू तोड बंधने पुन्हा भेटू नव्याने. या शेवटी विरह जरी पण तो निरोप घेऊ प्रेमाने. या शेवटी विरह जरी पण तो निरोप घेऊ प्रेमाने. तर मित्रांनो, ही होती कविता. जर तुम्हाला कविता ही आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला पुढची कविता कोणत्या विषयावर आवडेल हे देखील मला सांगा, ती मी तुम्हाला सादर करून दाखवेल. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन कवितेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.